नमस्कार सगळ्या ताईंना, रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी गेलो होतो शनिदेवाच्या मंदिरामध्ये, तुळशीची पूजा करून गेले होते, दारातली पूजा पण केली होती. येताना दूध, दही आणि फुलं घेऊन आले. आता ठेवणार आहे दूध तापायला आणि चहा. पूजा करायची आहे, चहा पिल्यानंतर पूजा करून घेते. आज रांगेमध्ये काही थांबलो नाही, आज बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण खूप उशीर झाला असता, गर्दी पण खूप होती आणि घरात सगळी कामं तशीच पडलेली होती. आज माझे रात्रीचे भांडे पण तसेच आहे, कारण रात्री माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी रात्री काही भांडे घासलेले नाही. चहा पिते, पहिले पूजा करते आणि नंतर भांडे घासणार आहे. बऱ्याच ताईंची सकाळी सकाळी आज खूप घाई असेल. काही ताईंना राखी बांधण्यासाठी माहेरी जायचे असेल. गेल्या वर्षी गेले होते मी राखीसाठी माहेरी, ह्या वर्षी मला पण जमले नाही आणि माझ्या भावाला पण जमले नाही. माझ्या लहान भावाने हजार रुपये पाठवून दिले मला रक्षाबंधनचे साडी घेण्यासाठी. देवपूजेनंतर तुम्हाला आता भेटत आहे. घरं पुसून घेतली, रात्रीची भांडी होती ती घासली आणि आज कपडे पण खूप होते, कपडे धुवून घेतले. आता कपडे टाकते वाळायला. आणि स्वयंपाक तर आज काही बनवायचा नाही, मसाले भात बनवणार आहे. सागरला तर उपास आहे, सौरभ आणि मला करणार आहे घेवडा भात. चला कपडे घेते टाकून. गॅलरीमध्ये एवढे ऊन पण येत नाही, त्यामुळे कपडे पण पटकन वाळत नाही. रात्रीपर्यंत कपडे तसेच ठेवावे लागतात. रात्री झोपताना कपडे काढून घेते. सगळे कपडे वाळायला टाकते. कपडे वाळायला टाकून झाले की तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. जास्वंदाच्या झाडाला आज दोन पांढरी फुलं आलेली होती. एक तोडलं आणि एक झाडाला तसंच ठेवलं. लाल जास्वंदाचं एकच फुल होतं, ते पण तोडलं देवासाठी, गणपतीला वाहिले ते. बाकी फुलं आज विकत आणलेली होती, तुम्हाला तर सकाळीच दाखवलेले आहे. मी बनवणार आहे मसाले भात. मसाले भात बनवण्याची खूपच वेगवेगळी पद्धत आहे. आमच्या भागामध्ये याला खिचडी म्हणतात. खिचडीमध्ये मुंगाची किंवा तुरीची डाळ आपण वापरू शकतो. मसाले भातासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, ओलं खोबरं याचं वाटण पण वाटून आपण मसाले भात बनवू शकतो. मसाले भातासाठी मी मुंगाची डाळ आणि तांदूळ एकत्र धुवून घेतलेले आहे. त्यासाठी मी खडे मसाले, घेवडा आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. या भातामध्ये मी टोमॅटो, कांदा, शेंगदाणे हे काहीच टाकणार नाही आहे. त्यासाठी कुकरमध्ये जिरं, मोहरी, आलं लसूणची पेस्ट आणि खडे मसाले दोन तीन मिनटं परतले. त्यामध्ये धुवून घेतलेला घेवडा आणि बटाटा टाकला. एक पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये कांदा मसाला टाकला, हळद टाकली, एकत्र धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ टाकले, चवीपुरते मीठ टाकले, त्यातच गरम पाणी करून घेतलेले होते ते टाकले. झाकण लावून कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या. कुकरचे झाकण उघडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकले. तुपामुळे घेवड्या भाताला चव खूप भारी येते. मी घेतलेले आहे जेवायला, या तुम्ही पण जेवायला. संध्याकाळच्यासाठी गहू दळून घेतलेले आहे. वरण बट्टी बनवणार आहे. त्यासाठी असं जाडसर पीठ दळून घेतलेलं आहे. वरण मी कुकरला लावून दिले होते. वांगे कापून घेतले. जिरं, मोहरी, आलं, लसूण तेलामध्ये परतलं आणि मिरची पावडर टाकली. मिरची पावडर झाल्यानंतर जे कापून घेतलेले वांगे होते ते टाकले. वरून कोथिंबीर आणि मीठ टाकले आणि थोडंसं पाणी टाकले. झाकण ठेवून दिलं. एक पाच मिनटामध्ये आपली भाजी तयार झाली. त्यानंतर मी पीठ मळायला घेतले. चवीपुरते मीठ, हातावर चोळून घेतलेला ओवा, हे पीठ मळून घेणार आहे घटसर. या पिठामध्ये आपण हळद किंवा तीळ पण टाकू शकतो. बट्टी बनवण्याची पद्धत तर बऱ्याच ताईंना माहिती असेल, पण ज्या ताईंना माहिती नाही त्या ताईंसाठी सांगते. जशी आपण गोल चपाती लाटतो त्याच पद्धतीने गोल चपाती करून घ्यायची. त्यावर तूप टाकायचे. आपण तूप किंवा तेल दोन्हीही वापरू शकतो, पण मी तूप वापरते आहे. तूप लावून झाल्यानंतर गोल गोल ती चपाती अशी फिरवत राहायची. पूर्ण गोल झाली की परत त्याला असं गोल फिरवायचं आणि जसं आपण पुरणाची पोळी बनवतो त्याच पद्धतीने तो गोल केलेला उंडा दुसऱ्या उंड्यामध्ये भरायचा आणि त्याला असा चपटा आकार द्यायचा. पूर्ण बट्ट्या बनवून झाल्यानंतर त्या गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. गरम पाण्यामध्ये उकडलेल्या बट्ट्या गार झाल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीमध्ये आकार पाहिजे तसा आपण आकार देऊ शकतो. नंतर त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळून घ्यायच्या. ही बट्टी आपण साध्या साध्या वरणासोबत किंवा फोडणीच्या वरणासोबत पण खाऊ शकतो. मी साधं वरण आणि सुकी वांग्याची भाजी बनवलेली आहे. गरम पाण्यामध्ये न उकळता आपण इडलीच्या भांड्यामध्ये पण ह्या बट्ट्या वाफेवर बनवू शकतो. मी इडलीच्या भांड्यामध्ये वाफेवरच बनवत आहे. माझ्या बट्ट्या उकळून झालेल्या आहेत. त्या मी बाहेर काढून गार करून कट करून घेते आणि तुपामध्ये तळून घेते. हा माझा संध्याकाळचा स्वयंपाक होता, वरण बट्टी आणि वांग्याची भाजी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू उद्याच्या एका आणखी नवीन ब्लॉगमध्ये.